मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी असते ती म्हणते की दहीहंडीचा कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे असं तिचा डोक्यात विचार असतो. तर आता जी मालती आहे ती मालती त्या राणीला खूप बोलते आणि म्हणते की हे बघ, तू आता महाडिकांची सून आहे आणि महाडिकांना शोभेल असंच वागायचं, तू या घराची मोलकरीण आहे, मालकीण व्हायला बघू नकोस असं म्हणत असते. तर आता लगेच तिथे आबा येतात आणि आबा म्हणतात काय चाललंय मालती तुमचंवालं आणि काय हो मालकीण कोण आहे घराचं? तर लगेच आता मालती म्हणते मी मालकीण आहे आणि ही मोलकरीण आहे, हिला अगोदरच सांगून ठेवा तुम्ही. अहो मालकिनीसमोर हिची हिंमत कशी जाते बोलायची, ही माझ्याशी वर नाक करून बोलत राहते, हिची हिंमत कशी होती एवढी असं म्हणत असते. तर आता लगेच जे आबा आहे ते आबा म्हणतात की मालती काय बोलताय तुम्ही, काही उगाच बोलू नका असं म्हणतात. तर आता लगेच जी इकडं राणी आहे ती स बाहेर निघून येते आणि आता जो इंग्रजीत आहे तो रनिंगवरून घरी येतो आणि तो राणीकडून त्याच्या अंगावर पाणी उडतं म्हणून दोघं पण ओले होतात. तर आता इकडं जी उर्मिला आहे उर्मिला त्या विक्रांतला म्हणत असते की विक्रांत आपल्याला आता प्रॉपर्टीचं काहीतरी बघावं लागेल, आपल्याला तशी प्रॉपर्टी भेटणार नाही आहे, आपण प्रॉ प्रॉपर्टीचं बघून घेऊ.